नवीन फौजदारी कायदे येत्या 6 महिन्यात राज्यात पूर्ण क्षमतेनं लागू होतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पोलीस दलातील 90% अधिकारी कर्मचाऱ्यांना नवीन कायद्याबद्दलची माहिती आणि प्रशिक्षण देण्यात आलंय, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. 1 जुलै 2024 पासून केंद्र सरकारनं 3 नवीन फौजदारी कायदे आणले आहेत. या नवीन कायद्यांमुळं गुन्हे तपास, न्यायदान आणि शास्त्रीय प्रक्रिया अधिक प्रभावी होणार आहे. भारतीय न्यायसंहिता, संरक्षण संहिता आणि साक्ष संहिता या 3 नव्या कायद्यांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी नुकतीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी महाराष्ट्रात नवीन फौजदारी कायदे येत्या 6 महिन्यात पूर्ण क्षमतेनं लागू होतील, असं स्पष्ट केलं. यासाठी राज्यातील 2 लाख पोलीस अधिकाऱ्यांपैकी 90% पोलिसांना नवीन कायदे लागू करण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलंय, असंही स्पष्ट केलं. राज्यात फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलं जाईल. फॉरेन्सिक लॅबच्या पायाभूत सुविधांसाठी 27 व्हॅन कार्यान्वित केल्या आहेत. पुढील 6 महिन्यात फॉरेन्सिक नेटवर्क विकसित होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. तसंच 7 वर्षांहून अधिक शिक्षेची तरतूद असलेल्या गुन्ह्यांमध्ये घटनास्थळी फॉरेन्सिक तज्ज्ञ उपस्थित राहतील आणि पुरावे संकलनाची प्रक्रिया अधिक सक्षमतेनं केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं महाराष्ट्रात लवकरच 3 नवे फौजदारी कायदे लागू होतील.